Hey guys, welcome to vlog. तो आज हम करने वाले ग्लास चैलेंज, जो कि आपको कभी कभी करना चाहिए, ठीक है?
हे बघ, हा बॉल मी याच्यावर असा ठेवणार.
हम्म
तुझ्या हात मागे घे. मी बॉल ठेवलेला आहे, ओके. हा बॉल असाच ठेवून हा प्रत्येक ग्लास असा करायचा आहे, ओके.
हम्म
इथपर्यंत गेल्यावर आता माझा पडलाय, तुझा जर पडला तर तू आउट होणार, ओके.
हम्म ओके.
नेक्स्ट परत हे असं उचलून याच्यावर ठेवायचे,
हम्म
इथं हे करून इथं पण कम्प्लीट करायचे, ओके.
हम्म
then next last पडला तर तू आउट, ओके. तू जर हे असं पूर्ण जिंकलास तर तुझ्यासाठी सरप्राईज, ओके.
काय
असेल ते सरप्राईज सिक्रेट असेल, पण हे आज इथपर्यंत करायचं.
पण झूठ.
ठीक आहे, ठेवू. Start slowly. Good good, wow, very nice Shivansh, good job.
last Last
Clap. ठीक आहे, तुझं सरप्राईज नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दाखव, ठीक. हे बघ, विनर झालास, आता तुला याचं गिफ्ट नेक्स्ट व्लॉग मध्ये भेटणार, ठीक आहे. नवीन काहीतरी युनिक भेटेल, ठीक आहे. तुम्हालाही आमचे व्हिडिओ आवडत असतील तर बोल.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Okay, bye.
Bye.